बघा, इथं बेड करायचा आहे, इकडे टीव्ही युनिट करायचंय.
ओके, बर.
काम एक नंबर झालं पाहिजे.
अरे तू एकदा बघ माझं काम. काम करायचं काढतो काम, पण कामच करतो एकदम जाम.
हम्म, बरं बरं, मी काय म्हणतोय, तुम्ही हे काम उक्त करताय का रोजाने?
उक्त ते तीन लाखानं.
एवढं नको नको, आपलं रोजानच करा तुम्ही.
मग केवढं? चालतंय, रोजानं करतो. अरे मार्किंगला पेन्सिल कुठे
आईला पेन्सिल मी टाकली होती बरं का पिशवीत.
आणली नाही ना पेन्सिल? अरे भांडवल तुझी असलीच काम आहे, सगळं विसरून येतो.
हम्म, ती काय कानाला लावली?
अरे ही नाही पेन्सिल उठत, पेन पाहिजे पेन. हा, आता पेन पण विसरलास का?
पेन आणला का नाही? हम्म, ते काय कानाला लावला पेन?
अरे ह्यो पेन नाही, ट्रायमिक्सचा पेन.
एक तासानंतर,
मार्किंग चाललंय का?
अरे ते आमचा कामगार पेन आणाय गेलाय ना, तर च्या ठेवा ना.
बरं बरं.
दोन तासानंतर,
अयो, अजून मार्किंगच चाललंय होय.
अरे तुम्हाला क्वालिटी काम पाहिजे का नाही? थोडा दम काढा जरा.
तीन तासानंतर.
Sine cos theta equal to zeta असंच मार्किंग घ्यायचं.
अरे मार्किंगच्या पुढे जाताय का नाही तुम्ही?
अरे तुम्हाला क्वालिटी काम पाहिजे का नाही?
अरे क्वालिटी काम क्वालिटी काम म्हणून दीड एक वर्ष लावता का?
हा मग तेवढा वेळ जाणार ना.
नको, तुम्ही आपलं उक्तच करा.
उक्त करू का? चालतंय, उक्त करतो. ए पप्प्या, आजच्या आज काम झालं पाहिजे, उद्या दुसरं काम घ्यायचंय. चल उठ उठ लवकर उठ.